महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेल्या 17 कम्युनिटी रेडिओ स्टेशन्सचा सेन्सिटायझेशन प्रोग्रामाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रत्येक जे कार्यरत रेडिओ स्टेशन्स आहेत त्यांच्या प्रतिनिधींना बालहक्क संदर्भातली जाणीव निर्माण करून देणं व अधिकाधिक बालकांच्या संदर्भात अधिकाधिक कार्यक्रम निर्मिती करायसाठी प्रोत्साहित करणं हा होता. या कार्यशाळेच्या आयोजनामध्ये माहिती आणि जनसंपर्क विभागाचे उपसंचालक श्री यशवंत भंडारे साहेब यांचं मोठं सहकार्य लाभलं.
तुम्ही जे वेगवेगळे पॉइंट्स मांडलेले आहेत ते एकदम
रोल किंवा सहभाग या ठिकाणी घेतात आणि मग त्यांना जर स्ट्रेंथन करायचं असेल, त्यांना जर चांगलं बळ द्यायचं असेल तर त्यांच्या माध्यमातून शासनाच्या योजना आणि शासनाच्या योजनांच्या माध्यमातून त्या ज्या सांगण्याच्या पद्धतीनं जे सांगता आल्या त्या लोकांपर्यंत पोहोचवता आल्या तर लोकांचं कल्याण करण्याचं काम राज्य शासनाचं जे किंवा शासनाचं धोरण असतं ते परिपूर्ण होऊ शकतं असं वाटायला लागलं.
या वर्कशॉपचा नक्कीच फायदा होत आहे आम्हाला.
आज चाइल्ड राईट्स म्हणजे नेमकं काय, चाइल्ड राईट्सच्या काय कन्सेप्ट्स आहेत, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला अतिशय सुंदरपणे उलगडा या आमच्या वर्कशॉपमधनं आज झालेला आहे. यातनं आम्हाला अनेक प्रोग्राम्स करायचे आयडियाज सुद्धा मिळालेले आहेत. तर मी डॉक्टर प्रीती भोंबे आणि माझ्याबरोबर रुपाली देशमुख, आम्ही दोघीही स्नेहालय संचलित रेडिओ नगर जो कम्युनिटी रेडिओ आहे अहमदनगर येथे, तिथून आलेलो आहोत आजच्या युनिसेफच्या वर्कशॉपसाठी. आणि युनिसेफ आणि DGIPR ज्यांनी संयुक्त विद्यमाने हा जो कपॅसिटी बिल्डिंग वर्कशॉप होता तो आयोजित केलेला होता.